कुस्तीपटूंच्या लैंगिक छळाचे आरोप झालेले Brij Bhushan Sharan Singh यांची महाराष्ट्रात पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. कारण आहे अर्थात Raj Thackeray. Brijbhushan Sharan Singh हे भाजपचे माजी खासदार आहेत. त्यांनी पुन्हा एकदा मनसे प्रमुख राज ठाकरेंवर हल्लाबोल केलाय. जोपर्यंत Raj Thackeray उत्तर भारतीयांची माफी मागणार नाही तोपर्यंत त्यांना रामलल्लाचं दर्शन करू देणार नाही, असं विधान माजी खासदार Brij Bhushan Singh यांनी केलंय. उत्तर प्रदेशातल्या एका कार्यक्रमावेळी ते बोलत होते. Brij Bhushan Singh यांचं हे विधान सोशल मीडियात व्हायरल होत आहे. सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओतून. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि Brij Bhushan Singh यांच्यातला वाद सर्वश्रुत आहे. आता पुन्हा एकदा बृजभूषण यांनी राज ठाकरेंना डिवचलंय. उत्तर प्रदेशातल्या उन्नाव इथं भाजप खासदार साक्षी महाराज यांच्या होळी मिलन कार्यक्रमात माजी खासदार Brij Bhushan Singh सहभागी झाले होते. यावेळी सिंह यांनी राज ठाकरेंना इशारा दिलाय. ते म्हणाले, मला आठवतं जेव्हा जेव्हा Raj Thackeray उत्तर भारतीयांना मारहाण करायचा तेव्हा तेव्हा काँग्रेस पक्ष त्यांना सुरक्षा द्यायचा. आमचे उत्तर भारतीय तिथं मजुरी करायला जायचे, कुठे काम करायला जायचे, मुलाखतीला जायचे, गरीब लोकांना मारहाण करायचं काम केलं जायचं आणि काँग्रेस सरकार त्यांना सुरक्षा देत होतं, असंही बृजभूषण यांनी म्हटलंय. त्यामुळे जेव्हा राज ठाकरेंनी अयोध्या दर्शन करण्याची इच्छा व्यक्त केली, त्यांना रामलल्लाचं दर्शन घ्यायचं होतं. अयोध्या सगळ्यांची आहे, आमचीही आहे, प्रत्येक गरिबाची आहे, Raj Thackeray यांचीही आहे. आज तिथं देशाच्या कानाकोपऱ्यातून देशाबाहेरूनही लोक दर्शनाला येतात, कुठेही कुणाचा विरोध नाही. परंतु मी राज ठाकरेंना विरोध केलाय, काही मागितलं नाही, फक्त माफी मागा असं म्हटलंय. महाराष्ट्राच्या भूमीवर आमच्या शिक्षित बांधवांना आणि गरिबांना मारण्याचं काम केलं, तुम्ही उत्तर भारतीयांना कचरा समजता का, असा सवाल Brij Bhushan Singh यांनी राज ठाकरेंना विचारलाय. दरम्यान तुम्ही अयोध्येला या, पण जोपर्यंत इथला गरीब, महिला, युवकांसमोर तुम्ही जाहीर माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही रामलल्लाचं दर्शन करू देणार नाही, याचा पुनरुच्चार Brij Bhushan Singh यांनी केलाय. याआधीही दोन हजार बावीस मध्ये Raj Thackeray यांनी अयोध्येला जाण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यावेळीही Brij Bhushan Singh विरुद्ध Raj Thackeray असा विरोधाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर Raj Thackeray यांनी त्यांचा अयोध्या दौरा टाळला होता. आता पुन्हा एकदा अयोध्येत रामलल्लाच्या दर्शनावरून भाजप विरुद्ध मनसे असा वाद पाहायला मिळणार आहे. आणखी एक बाब म्हणजे आज गुढीपाडव्यानिमित्त मनसेचा मेळावा आहे, त्यात Raj Thackeray भाषण करणार आहेत. आज त्यांच्या भाषणात बृजभूषण यांच्या या माफीच्या मागणीबाबत Raj Thackeray काय प्रत्युत्तर देणार हे पाहावं लागेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.